आताची सर्वात मोठी बातमी, मतदारांना संध्याकाळी सहा वाजेपर्यंत टोकन देणार, सर्वांचं मतदान करून घेणार असं निवडणूक आयोगाने घोषित केलेलं आहे. मतदारांना संध्याकाळी सहा पर्यंत टोकन देणार, सर्वांचं मतदान करून घेणार, निवडणूक आयोगाची घोषणा. पाचव्या टप्प्यातलं आणि महाराष्ट्रातलं शेवटचं मतदान आता पूर्ण होत आहे. दरम्यान सहा वाजेपर्यंत मतदारांना टोकन दिलं जाणार आहे. म्हणजे ज्या सहा वाजेपर्यंत ज्या ज्या नागरिकांना, ज्या ज्या मतदारांना टोकन मिळणार आहे त्यांचं मतदान पूर्ण होईपर्यंत मतदान केंद्र हे खुलंच राहणार आहे. त्यामुळे ज्यांनी मतदान केलेलं नाहीये त्यांनी सहाच्या आधी पोहोचून टोकन घेतलं तर त्यांचं मतदान होऊ शकेल सहा नंतर सुद्धा. सर्वांचं मतदान करून घेणार आहेत. निवडणूक आयोगाने ही मोठी घोषणा केलेली आहे. टोकन मिळालेल्या प्रत्येक मतदाराला मतदान करण्यासाठी त्यांना वेळ दिली जाणार आहे. सर्वांचं मतदान करून घेणार, निवडणूक आयोगाची घोषणा. तर अतिरिक्त निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी हे काय म्हणतायत पाहूयात.
कित्येक वेळा असं दिसतं की मतदारांची गर्दी मतदानाच्या शेवटच्या तासामध्ये म्हणजे पाच ते सहा या वेळामध्ये मतदान केंद्रावरती होत असते. याबाबत भारत निवडणूक आयोगाच्या सूचना अतिशय स्पष्ट आहेत. सहा वाजेपर्यंत जे कुणी मतदान केंद्राच्या आवारामध्ये मतदानासाठीच्या रांगेत उभे असतील त्यातल्या प्रत्येक माणसाचं मतदान होईपर्यंत मतदान केंद्राचं कामकाज चालू राहील आणि सर्व वोटर्सचं, सर्व मतदारांचं मतदान पूर्ण झाल्याची खात्री झाल्यावरच मतदानाचं कामकाज थांबवण्यात येईल. त्यामुळे सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी सहा वाजेच्या आत आपल्या मतदान केंद्रावरती पोहोचावं आणि गर्दी असल्यास रांगेत उभं राहावं. त्यांना मतदानाची निश्चित संधी मिळेल. मग कितीही उशीर होवो, मतदान नक्की करायला मिळेल.